नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक दहा डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. संपूर्ण देशाचं लक्ष आज मारकडवाडीकडे लागून राहिलंय. इथल्या काही बांधवांचे फोन आम्हाला आले आणि त्यांनी असं सांगितलं की मारकडवाडीतून एकच बाजू ही महाराष्ट्रासमोर जाते. सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी आज मारकडवाडीला भेट दिली. त्यावेळी त्यांनी शंभर शकुनी मेल्यानंतर एक शरद पवार जन्माला आले आहेत, यांचं डोकं बघा, धनगर समाज लोकशाही मनात नाही असं भासवण्यात आलंय. या विधानसभेत शंभर गाव असताना नेमकं माझ्याच मारकडवाडीला का पुढं करण्यात आलंय हे लक्षात घेतलं पाहिजे, म्हणून आज सदाभाऊ खोत आणि मी तुमच्या गावात आलो असल्याचं म्हणत गोपीचंद पडळकरांनी शरद पवारांवर घणाघाती टीका केली आहे. अदानी समूहांवर झालेल्या आरोपांची चौकशी करण्याच्या मागणीवरून इंडिया आघाडी आज आक्रमक झाली. संसदेत आणि संसदेच्या बाहेरील या संबंधित मागण्या सुरू आहेत. दरम्यान काँग्रेसच्या खासदार प्रियंका गांधी या मोदी आणि अदानी भाई भाई असं लिहिलेली बॅग संसदेत घेऊन आल्या. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या बॅगेचं कौतुक केलंय. प्रियंका गांधींनी संसदेत आणलेल्या बॅगवर एका बाजूला मोदी आणि गौतम अदानी यांचं व्यंगचित्र आहे, तर दुसऱ्या बाजूला मोदी अदानी भाई भाई अशी ओळ लिहिली आहे. या ओळीने आता संपूर्ण देशाचं लक्ष वेधलंय. मागील पन्नास वर्षांपासून दुर्गाडी किल्ल्यावर मंदिर की मस्जिद हा दोन धर्मीयांमधील दावा हा कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयात सुरू होता. याबाबत कल्याणमधील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर मंदिर आहे हा शासनाचा त्यावेळचा निर्णय मान्य करत कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयाचे वरिष्ठ विभागाचे न्यायाधीश ए एस लांजेवार यांनी दुर्गाडी किल्ल्यावरील मंदिराचा दावा हा मान्य केला. हे प्रकरण कल्याण न्यायालयातून वक्फ बोर्डाकडे वर्ग करण्याचा अन्य धर्मीयांचा दावा हा न्यायालयाने फेटाळलाय, अशी माहिती या प्रकरणातील याचिकाकर्ते आणि हिंदू मंचचे अध्यक्ष दिनेश देशमुख यांनी दिली आहे. मुंबईतल्या कुर्ला पश्चिम या भागात नऊ डिसेंबरच्या रात्री बेस्ट बसचा मोठा अपघात झाला. या अपघातात सहा जण ठार झाली असून चाळीसहून जास्त लोक जखमी झालेत. या प्रकरणात चालक संजय मोरेला अटक करण्यात आली आहे. लोकांनी बस चालकाला पकडलं आणि मारहाण करायला सुरुवात केली होती. मात्र त्यानंतर पोलिसांनी त्याला लोकांच्या तावडीतून सोडवलं आणि त्याला अटक देखील करण्यात आली. दरम्यान ह्या प्रकरणात माझे पती निर्दोष आहेत असं संजय मोरेंच्या पत्नीने म्हटलंय. तर ह्या चालकाला एकवीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. राज्यात मंत्रिपदी कोणाची वर्णी लागणार याची चर्चा सध्या सुरू आहे. अशातच राज्य मंत्रिमंडळाची यादी दिल्लीत गेली की नाही याबद्दल कल्पना नाही, पण देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे आता विस्तार हा करावाच लागेल असं वक्तव्य शिंदेच्या सेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी केलंय. नागपूर अधिवेशनाच्या पूर्वी हा मंत्रिमंडळ विस्तार होणार अशी देखील माहिती त्यांनी दिली आहे आणि दोन ते तीन दिवसांमध्ये हा विस्तार होईल असं समजत आहे असा देखील खुलासा त्यांनी केलाय.
लातूरमधील अहमदपूर तालुक्यातील तळेगावातील तब्बल तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा सांगितल्याचं प्रकरण सध्या तापलंय. आज वक्फ बोर्डाचे चेअरमॅन समीर काझी यांनी मुंबईत याविषयी बोलताना स्पष्टीकरण दिलंय. ज्या नोटिसेस लातूरच्या शेतकऱ्यांना मिळाल्या त्या नोटिसेस आम्ही दिलेल्याच नाहीयेत. एका व्यक्तीने वक्फ ट्रिब्युनल कोर्टात जागेबाबत दावा दाखल केलेला आहे, तिथून या नोटिसेस जारी झाल्यात असं ते म्हणालेत. तर राज ठाकरेंनी केलेल्या ट्विटवर राज ठाकरे यांना बोलण्याचा अधिकार आहे, पण त्यांनी केलेल्या वक्तव्याशी आम्ही सहमत नाही असंही ते म्हणाले. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ज्येष्ठ नेते शरद पवारांवर अर्वाच्य भाषेत टीका केली. यावर माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांनी चोख शब्दात प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले, असली बारकी चिरकी पाच उंदीरं पवार साहेबांचा रोज नाश्त्याला असतात, त्यांच्या मागे कोण सगळ्यांना माहीत आहे. अशी बारीक उंदरं जाऊन तिथे पवार साहेबांवर टीका करतात. बारक्या उंदरांच्या सुळसुळाटाने काय फरक पडत नाही, कावळ्याच्या शापाने गुरं मरत नाहीत. पवार साहेब हे पवार साहेब आहेत, त्यांनी भलाभलांना लोळवलंय, अशी जहरी टीका त्यांनी त्यावेळी केली आहे. अभिनेता सलमान खान यांच्यानंतर अनेक सेलिब्रिटींना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. आता दाक्षिणात्य विश्वातील प्रसिद्ध अभिनेते आणि आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांना देखील जीवे मारण्याची धमकी आता देण्यात आली. एकीकडे सलमान खान, शाहरुख खान यांच्यासारख्या लोकप्रिय सेलिब्रिटींना जीवे मारण्याची धमकी मिळत आहे, तर दुसरीकडे राजकारणात सक्रिय असलेल्या व्यक्तींना देखील जीवे मारण्याची धमकी मिळताना दिसते. पवन कल्याण यांना देखील धमकीचा फोन आलाय अशी माहिती पवन कल्याण यांनी जनसेवा पार्टीच्या ट्विटर हँडलवरून सगळ्यांना दिली आहे. या प्रकरणी आता पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास देखील सुरू केलाय. मुस्लिमांना दोन अपत्यांपेक्षा अधिक मुलं असतील तर त्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळा अशी विनंती पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे करणार असल्याचा शाब्दिक वार भाजपचे आमदार नितेश राणे यांनी केलाय. बांगलादेशात होत असलेल्या हिंदू समाजावरील अत्याचाराच्या विरोधात आज महाराष्ट्रात हिंदू समाजाकडून न्याय यात्रा काढण्यात आली. सिंधुदुर्गमध्ये देखील हिंदू समाजाकडून बांगलादेशातील अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यात आला. यावेळी त्यांनी जोरदार शाब्दिक हल्लाबोल करत पंतप्रधानांना विनंती केली. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया ॲडलेड कसोटीत मोहम्मद सिराज आणि ट्रॅव्हिस हेड यांच्यातील वाद हा चर्चेचा विषय ठरलाय. भर मैदानात झालेल्या या वादावर चाहते, माजी क्रिकेटपटू, संघाचे कर्णधार यांनी मतं मांडलेत. सिराज आणि हेडने देखील आपापल्या बाजूने मैदानात काय घडलं याबाबत सांगितलंय. पण तिसऱ्या कसोटी सामना संपल्यानंतर दुसऱ्याच दिवशी I C सीने ह्या दोन्ही खेळाडूंना शिक्षा दिली, पण हेडपेक्षा जास्त शिक्षा ही मोहम्मद सिराजला देण्यात आली.